सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव घेऊन आली आहे. हा अनुभव जळगाव जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा आहे. महाराजांनी यांना जी प्रचिती दिली ती खरंच खूप छान आहे. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध घडवी ही माय, या वाक्याची प्रचिती देणारा हा अनुभव आहे. त्यामुळे हा अनुभव नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच या चॅनलवरती स्वामींचे रोज नवीन नवीन अनुभव येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन करून आज मी मला आलेला एक छोटासा अनुभव येथे सांगणार आहे. साक्षात्कार अनुभव चमत्कार म्हटलं तरी चालेल. स्वामी प्रिय भक्तांनो, स्वामींची महिमा खरंच खूप अगाध आहे. माझ्या स्वामींना खूप काही सोंग ढोंग नको, फक्त अंतःकरणापासून त्यांना जर हाक मारली तर ते प्रत्येक क्षणाला हे उभे राहतात, असा मला आत्तापर्यंत आलेले अनुभव आहेत. यापूर्वी मला स्वामी सेवा काय काय काही एक माहीत नव्हतं, पण जेव्हापासून स्वामी माझ्या आयुष्यात आले, स्वामींची सेवा आयुष्यात सुरू झाली, तेव्हापासून आयुष्यामध्ये खूप बदल झाले. आम्ही मूळचे जळगाव जिल्ह्यातील रहिवासी आहोत, पण आम्ही नोकरीनिमित्त नाशिक येथे राहतो. आम्ही फ्लॅटमध्ये राहत असायचो, पण त्यावेळेस स्वामी सेवा काहीच माहीत नव्हती. आर्थिक टंचाई घरात खूप असायची, कारण मिस्टरांचं जे पेमेंट व्हायचं त्यामध्ये आमचं भागत नसायचं आणि आम्ही गावाकडे देखील जाऊ शकत नव्हतो, कारण सर्वजण म्हणतील की किती मोठ्यापणाने हा गेला होता आणि पुन्हा आला. गावातील लोक तर कसे असतात हे सर्वांना माहीतच आहे आणि शेतीही खूप नसल्यामुळे आणि तिकडे पाण्याचाही प्रॉब्लेम असल्यामुळे आमच्या तिथे, त्यामुळे आम्हाला घरी जाणं शक्य नव्हतं. आम्हाला जो पगार होता त्यातच आमचं सर्व भागवणं हेच आमचं हे होतं आणि मुलाला बघण्यासाठी कोणी नसल्यामुळे मीही जॉब करू शकत नव्हती, त्यामुळे मलाही घरीच राहावं लागायचं. मग अशाच दरम्यानमध्ये काय झालं ना की माझी एक मैत्रीण होती, ती स्वामींची खूप सेवा करायची आणि तिने मला सांगितलं की तू ही स्वामी सेवा करून बघ, तुझेही दिवस बदलतील, सर्व काही व्यवस्थित होईल. आणि तिने मला पूजाताईंचा एक व्हिडिओ पाठवला, बघ तुला आवडतो का, ह्या ताई खूप छान सेवा सांगतात, त्यांची जर तू सेवा केली तर तू सर्व काही व्यवस्थित होईल. मग मी पूजाताईंचा व्हिडिओ बघितला, त्यांनी व्यंकटेश स्तोत्राची सेवाही सांगितली होती आर्थिक प्रगतीसाठी. मी म्हटलं की चला आपणही करून बघूया, म्हणून मी मठामध्ये केंद्रातही गेली. तिथे मी स्वामींचा फोटो, माळ वगैरे सर्व काही घेऊन आली. माझ्याकडे कुठलाही देव नव्हता. मग मी एका चौरंगावरती महाराजांचं अधिष्ठान मांडलं. माझ्याकडे फक्त आणि फक्त महाराजांचा फोटो होता. सर्व महाराजांचे पुस्तकं वगैरे मी घेऊन आली आणि महाराजांची सेवा मी सुरू केली.
3 अध्याय 11 माळी ही नित्यसेवा चालू झाली. त्यानंतर म्हटलं आता ही आर्थिक अडचण आहे, त्यामुळे आपण व्यंकटेश स्तोत्राचं ताईंनी सांगितल्याप्रमाणे अनुष्ठान करून बघूया. सर्वजण म्हणतायत तर आपणही 21 दिवस हे अनुष्ठान करूया. मग मी मिस्टरांना म्हटले की मला असे अनुष्ठान करायचे आहे. तर मिस्टर बोलले की तुला जे करायचं ते तू करू शकते. कारण त्यावेळेस काय झालं होतं ना की मिस्टरांच्या जॉबमध्ये काय व्हायचं की त्यांना खूप पेमेंट हे कमी मिळू लागलं होतं. त्यांना 20 दिवसाचंच पेमेंट व्हायचं, 10 दिवसाचं पेमेंट हे कमी व्हायचं. त्यामुळे खूप सारा लोड येऊ लागला होता. मुलाचं शिक्षण, घरातील खर्च वगैरे आणि दवाखाने तर खूप चालू असायचे, त्यामुळे पैसा हा राहतच नव्हता. मग मी माझ्या अनुष्ठानाला सुरुवात केली. पण आपल्यामध्ये जे दोष असतात ना ते तिथपर्यंत जाऊ देत नाही म्हणतात, असंच काही होतं. मला खूप अडचण आली आहे अनुष्ठान करण्यासाठी, पण मनामध्ये ठरवलं होतं हे करायचं. स्वामींना देखील मठात जाऊन विनंती केली की स्वामी, मला व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायचं आहे, ते तुम्हीच माझ्याकडून करून घ्यावी ही विनंती. अशी मी विनंती करून स्वामींना आली आणि अनुष्ठानाला सुरुवात केली. रात्री 12च्या अगोदर उठून आंघोळ वगैरे सर्व काही करून मी पूजेसाठी बसू लागली. आता ही सेवा मला 21 दिवस करायची होती. माझे 4-5 दिवस खूप छान गेले आणि रात्री खूप भीती वाटायची. मिस्टर आणि मुलगा हा झोपलेला असायचा आणि मी एकटी स्वामींपुढे बसून ही सेवा करायची. अचानक असे काहीही वाजायचं, कुणीही यायचं आणि असं किडे ओरडल्यासारखं व्हायचं. खूप भीती वाटायची, पण महाराजांकडे बघून मी तशीच सेवाही करत होती. त्यामुळेच काय झालं ना, एक दिवस तर मला जागच आली नाही. डायरेक्ट 1 वाजता जाग आली. त्या दिवशी मी 1 वाजता उठून ही सेवा केली. काय म्हणतात, आळसही यायचा, जांभळ्याही यायच्या, पण मलाही करायचंच होतं. आणि माझे जसं जसं अनुष्ठान हे चालू होतं तसं तसा फरकही वाटत होता. घरातील जी निगेटिव्हिटी ती कमी होत चालली होती आणि जी आर्थिक अडचण होती तिच्यामध्येही देखील मार्ग मिळायला सुरुवात झाली होती. कारण मिस्टरांचं जे पेमेंट 10 दिवसाचंही कट होत होतं तर येत नव्हतं, त्यामध्ये आता वाढ झाली होती. ते फक्त 2-3 दिवसाचंच कट करू लागले होते. असे हळूहळू पुढे हे चाललं आणि अशीच माझी 21 दिवस व्यंकटेश स्तोत्राची सेवा ही पूर्ण झाली. त्यावेळेस या दरम्यान मला मिस्टरांचा पेमेंट देखील वाढलं, त्यांना इन्क्रीमेंट बसलं आणि आमचं पेमेंट वाढल्यामुळे खूप छान झालं. आणि मिस्टरही म्हणू लागले, तू जी सेवा करत आहे त्याचे रिझल्ट हे खूप छान दिसत आहे, ही सेवा आपण आता पुन्हा करूया असं ते म्हणू लागले. पण मला रात्री उठून माझी खूप चिडचिड व्हायची, झोपही होत नसायची. मी म्हटलं नाही, आता आपण दुसरी काहीतरी सेवा करूया. मग मी 108 स्वामीचरित्र पारायणाची सेवा सुरू केली. कारण ताईंचा मी तो देखील व्हिडिओ बघितला, 11 गुरुवारचाही व्हिडिओ बघितला आणि मी तशी सेवा करायला सुरुवात केली. मी 11 गुरुवारही केले आणि स्वामींचे 108 पारायणे केले. त्यामध्ये जे आमच्या नशिबात नव्हतं, आम्ही कधी इमॅजिनही केलं नव्हतं की आमच्या आयुष्यात असं काही घडेल, तर ते स्वामी भक्तांनो आमच्यासोबत घडलं. कारण मी कधीच म्हणजे असं वाटायचं मनामध्ये की आपलंही स्वतःचं घर असावं इथे, पण कसं होणार, कारण काहीच माहीत नव्हतं. पण अचानक एक दिवस काय झालं ना की यांचे मित्र आमच्या घरी आले आणि ते म्हटले की ताई, वहिनी, आम्ही फ्लॅट घेत आहोत, तुम्हाला घ्यायचं आहे का, बघायचं का? त्यावेळेस मिस्टर अचानक म्हटले की हो बघूया ना, जर बजेटमध्ये बसलं तर आपणही प्रयत्न करूया असे बोलले. आणि आम्ही फ्लॅट बघण्यासाठी गेलो आणि तेथील वातावरण, फ्लॅटही खूप छान होता. मी स्वामींना विनंती केली होती, स्वामी तुमची जर इच्छा असेल, आमच्याकडून जर हे सर्व होणार असेल, पुढे हे आमच्यावर पेलवणार असेल तरच हे आमच्याकडून करून घ्या, नाहीतर तुम्ही काहीही करा आणि हे कॅन्सल करा, असं मी स्वामींना विनंती केली होती. आता जे काही घडत होतं ते स्वामींच्या इच्छेने घडत होतं. सर्व काही चाललं होतं ते स्वामींच्या मर्जीने चाललं होतं. स्वामींवरती सर्व काही सोडून दिलं होतं. फ्लॅट वगैरे बघून आला, फ्लॅट हे खूप छान होता, पसंतीही झाली. त्यानंतर त्यांचे जे मित्र होते ते म्हटले की आपण दोघंही सोबतच हा फ्लॅट बुक करूया, शेजारी शेजारी, म्हणजे टेन्शन राहणार नाही. मग जे पैसे होते बुकिंगसाठी ते पैसे त्यांच्या मित्रांनीच आमचे दिले. आमच्याकडे त्यावेळेस एक रुपया देखील नव्हता. स्वामी भक्तांनो, मी आज जी काही सांगत आहे त्यातील एक शब्दही खोटा नाही, प्रत्येक शब्द हा खरा आहे. आणि लोनसाठी देखील फाईल टाकली. फाईल टाकल्यानंतर आम्हाला कुठल्याही कामामध्ये कुठलीही अडचण आली नाही. त्यावेळेस माझे 11 गुरुवारचे व्रत चालू होते. प्रत्येक जी शुभवार्ता यायची ती गुरुवारीच येत असायची. प्रत्येक कुठलाच कागद आमचा अडला नाही, कुठल्याच अधिकाऱ्याने आम्हाला थांबवलं नाही. आमचं लोनचं काम जवळपास फक्त आणि फक्त 15 दिवसामध्ये कंप्लीट झालं. तुम्हाला माहीत आहे लोन पास व्हायला किती वेळ लागतात, ते बँकेवाले किती चकरा मारायला लावतात, किती काय काय करतात. पण यावेळेस लोनचं काम खूप म्हणजे खूप फास्ट झालं. तर ते स्वामींनी करून घेतलं. जो व्यक्ती भेटायचा तो पटपट काम करून द्यायचा, असं होत गेलं आणि लोनचं काम झालं. आणि आम्हाला तो फ्लॅट झाला, फ्लॅटही बुक झाला आणि त्या फ्लॅटमध्ये आम्ही राहायला गुरुवारीच गेलो, गुरुवारीच पूजा झाली. सर्व काही स्वामींच्या इच्छेने झालं. जे नशिबात नव्हतं खरंच ते स्वामींनी मिळवून दिलं. आणि त्यानंतर मी तारक मंत्राचं अनुष्ठान केलं, महाराजांचं नामजपाचंही अनुष्ठान केलं, गुरुचरित्र पारायणही सुरू होते. त्या दरम्यानमध्येही काय झालं की मिस्टर जिथे कामाला होते तिथे त्यांचं प्रमोशन झालं आणि त्यांची ऑर्डर निघाली. त्यावेळेस खूप म्हणजे खूप आनंद झाला. त्या फक्त आणि फक्त स्वामी कृपेने, स्वामींच्या कृपेने माझा जो मुलगा आहे तो देखील खूप हुशार आहे आणि स्वामींच्याच कृपेने त्याचं खूप छान कॉलेज याला शाळेत देखील ॲडमिशन झालेलं आहे. आता स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना आहे स्वामी भक्तांनो की आमच्याकडून तुमच्या चरणाची खूप सेवा करून घ्या. आयुष्यात दुःख अडचणी हे येतच राहणार आहे, पण त्यातून तुम्ही जर सोबत असाल तर त्यातही मार्गही मिळत असतो. तुम्ही आमची साथ कधीच सोडू नका आणि प्रत्येक भक्तालाही तुम्ही साथ देणार आहातच. तुमचे जे कोणी भक्त असेल, जे कोणी दुःखात असेल, पीडित असेल, त्यांना लवकरात लवकर या दुःखातून बाहेर काढावं, त्यांच्याकडूनही तुम्ही सेवा करून घ्यावी, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, खरंच स्वामींवरती जर विश्वास ठेवला आणि अंतःकरणापासून जर सेवा करत राहिलो ना तर स्वामी त्याचा मेवा एक दिवस योग्य वेळ आल्यानंतर नक्की देतील. थोडा वेळ लागेल पण नक्की होईल. तुम्ही म्हणू नका की मी सेवा सुरू केली आणि लगेच अनुभव का बरं येत नाही, तर अनुभव यायलाही वेळ लागतात, कारण आपले दोष हे खूप असतात. मी माझ्यावरून सांगते, त्यामुळे स्वामींना कधीही सोडण्याचा विचार कोणीही करू नये. स्वामींची भक्तिभावाने सेवा करत राहा, एक दिवस मेवा हा नक्की मिळणार आहे. असा मला आलेला हा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.